तर Amravati मध्ये वादळी वाऱ्यामुळे Navneet Rana यांचं प्रचार कार्यालय जमीनदोस्त झालंय. रेल्वे स्टेशन परिसरामध्ये राणांचं भव्य प्रचार कार्यालय उभारण्यात आलं होतं, मात्र अचानक झालेल्या तुफान पावसामुळे त्यांचं कार्यालय जमीनदोस्त झालं. संपूर्ण Amravati जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं थैमान घातलंय. शेतकरी, सामान्य वर्गासह राणांना सुद्धा याचा फटका बसलाय. दरम्यान याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर घटारे यांनी, पाहूयात.
पहाटे आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने Amravati शहरामध्ये तुफान हलचल मचवली असून शहरातील अनेक झाडे जे आहेत ते कोलमडून पडले आहे आणि त्यामध्ये बघितलं तर Navneet Rana यांचे जे मुख्य प्रचार कार्यालय जे आहे ते प्रचार कार्यालय पूर्णपणे जमीनदोस्त झालेले आहे. सध्या आपण या Amravati शहरातील इरविन चौकातील जे मुख्य प्रचार कार्यालय जो आहे भाजपाचं, त्या भाजपाच्या कार्यालयासमोर आहोत. या ठिकाणी बघितलं तर संपूर्ण जे अत्याधुनिक जे प्रचार कार्यालय उभारण्यात आलेलं होतं ते संपूर्ण प्रचार कार्यालय सकाळी आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने संपूर्ण जमीनदोस्त झालेले आहे. संपूर्ण जे कटआउट्स आहेत ते सुद्धा या ठिकाणी फाटलेले आहे. एकंदरीत बघितलं तर शहराची जी अवस्था आहे ती अव्यवस्था दयनीय झालेली आहे. सगळे शहरातील जे झाडं आहेत ते झाडंसुद्धा कोलमडून पडलेले आहे. अनेक ठिकाणचे रस्तेसुद्धा बंद झालेले आहे आणि या ठिकाणी पाहू शकतो की जे साईडचे जे कटआउट्स होते ते सुद्धा कटआउट्स पूर्ण फाटून खाली पडलेले आहे. एकूण बघितलं तर मोठ्या प्रमाणात शहरातील जे नुकसान आहे या वादळी पावसाने झालेलं आहे. अमर घटारे, Saam TV, Amravati.
Amravati मध्ये वादळी वाऱ्यामुळे झाडं कोसळलेली आहेत. खापर्डी परिसरातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. अनेक ठिकाणचे मार्ग बंद आहेत. शहरातील जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालंय. दरम्यान Amravati मधून याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर घटारे यांनी, पाहूयात.
आज सकाळी आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने Amravati शहरामध्ये पूर्णपणे थैमान माजवलेलं आहे. एकंदरीत बघितलं तर Amravati शहरामध्ये जे मुख्य मार्ग आहे त्या मुख्य मार्गावर झाडं कोलमडून रस्त्यावर पडले आहे. अनेक मार्ग जे आहेत ते बंद पडले. सध्या मी खापर्डे बगीचा या शाळेच्या परिसरामध्ये आहे. या ठिकाणी बघितलं तर दोन्ही बाजूचे जे झाड आहे ते झाडं कोलमडून खाली पडलेले आहे. संपूर्ण विद्युत तारा ज्या होत्या त्यासुद्धा तुटलेल्या आहे आणि शहरातील जो विद्युत पुरवठा आहे तो सुद्धा बंद झालेला आहे. सध्या आपण या शाळेच्या समोर आहोत. दोन्ही बाजूचे रस्ते आहेत ते ब्लॉक झाले आहे. त्यामुळे या शाळेला जे आहे आज सुट्टी दिलेली आहे आणि या शाळेचे सुद्धा जे भिंत आहे ते सुद्धा भिंत कोसळलेली आहे. आपल्यासोबत शाळेच्या टीचर आहेत.
सध्या ज्यावेळी सकाळी मुलं शाळेत आलेली होती त्यावेळेला दोनही बाजूला झाडी पडलेली असल्यामुळे विद्यार्थ्यांना आतमध्ये प्रवेश करता येत नव्हता. शिवाय विद्युत ताराही तुटलेल्या असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा विचार करणं फार गरजेचं होतं आणि तो विचार करता आम्ही विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर केलेली आहे.
किती विद्यार्थी होते शाळेमध्ये?
एकूण 350 विद्यार्थी आपल्याकडे आहेत दोनही शिफ्टचे धरून आणि बरेच विद्यार्थी सकाळी येऊन परत गेलेले आहेत.
एकंदरीत बघितलं शहरातील जे मुख्य रस्ते आहे ते मुख्य रस्ते, अनेक मुख्य रस्ते बंद पडलेले आहे. विद्युत तारासुद्धा तुटलेले आहे. शहरातील विद्युत पुरवठासुद्धा खंडित झालेला आहे. त्यामुळे आता विद्युत विभागसुद्धा आता जी तार आहे ते दुरुस्ती करत आहे आणि रस्ते मोकळे करण्याचं जे काम आहे ते प्रशासनाकडून करण्यात येत आहे. अमर घटारे, Saam TV, Amravati.